नमस्कार मैत्रिणींनो, मी करते आज चिकन पुलाव. त्यासाठी घेतलंय मी 0.75 किलो चिकन, 5 ते 6 मीडियम साईजचे कांदे, एक टोमॅटो, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, एक लिंबू, दही आणि इथं अर्धा किलो तांदूळ, चवीपुरतं मीठ आणि हे खडे मसाल्यामध्ये विलायच्या घेतल्यात 10 ते 15, एक मोठी विलायची, 1 इंचाचा दालचिनीचा तुकडा, शहाजिरे, 2 चमचे जिरे, 10 ते 20 काळे मिरे, 2 चमचे बडीशेप, लवंग आणि एक जावित्रीचा तुकडा आणि 2 चमचे धने. आता याची सगळ्याची मी पावडर बनवून घेते. आता मी पातेल्यात तूप घालून घेते, 2 चमचे गावरान तूप आहे. अर्धा चमचा शहाजिरे. शहाजिरे आता चांगले तडतडले, त्यात ना मी सगळ्यात पहिली कांदा घालून घेते. आता कांदा चांगला लाल होईपर्यंत परतवायचा. कांदा असं परतून घेतलाय, त्याच्यात आता टोमॅटो आणि कोथिंबीर टाकते. ते पण आता टोमॅटो चांगलं सॉफ्ट होऊस तर परतून घ्यायचं.
स्टार्ट.
टोमॅटो आता चांगलं मऊ झाले, त्यात थोडीशी हळद घालते. मग अशी आपण हे सगळा गरम मसाला केला होता ना, ते 2 चमचे घालून घेते. चांगलं परतून घ्यायचं. आलं, लसूण, हिरवी मिरची त्याची पेस्ट. चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मी त्याच्यात ना दही घालून घेते. साधारण अर्धी वाटी दही घालायचं.
आता हे सगळ्याला आहे ना तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं. तेजपान मी दाखवायचंच विसरून गेले होते, त्याच्यात थोडे 2-3 तेजपानं घालून घ्यायचे. आता त्याच्यात मी चिकन टाकून घेते. हे आपलं 0.75 किलो चिकन मी स्वच्छ 2-3 पाण्याने चिकन धुवून घेतलंय. आता ते सगळं या मसाल्याबरोबर परतून घेऊ. आता व्यवस्थित सगळं मी असं मिक्स करून घेतलंय. आता याच्यात आहे ना मी पाणी टाकते. आपण आहे ना समजा 4 वाट्या तांदूळ घेतलेत ना, तर 6 वाट्या पाणी घालायचं. आता आहे ना चवीपुरतं मीठ घालते. मी माझ्या अंदाजाने घालते, तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. आता याला उकळी आली, मी याच्यात हे तांदूळ टाकून घेते. तांदूळ मी धुवून भिजवून ठेवले होते थोड्या वेळ. हां, अर्धा लिंबू पिळते त्याच्यात. सगळं असं मिक्स करून घेऊ. त्याच्यावर आता मी झाकण ठेवते. आता 5 ते 10 मिनटं असं झाकण ठेवून घ्यायचं. मग एकदा आपण हलवून घेऊ आणि मग नंतर परत दाखवते तुम्हाला. असं झालंय बघा आता. आता परत झाकून ठेवते 10. आता मी याच्यात ना कोथिंबीर टाकू. थोडी म्हणजे भरपूर टाकली मी. आता हलवून घ्यायचं. आता बारीक गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर झाकून ठेवलं तरी चालतं.
सई
बघा आपला असा मस्त एकदम छान असा पुलाव तयार झाला.